मित्रांनो नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach YouTube channel. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच सुरू आहे. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी तिरंगी बहुरंगी अशा लढती रंगलेल्या आहेत. नगर शहराचा विचार केला तर महायुतीकडून आमदार संग्राम जगताप हे उभे असून विरोधात महाविकास आघाडीकडून माजी महापौर अभिषेक कळमकर हे उभे आहेत. दोघंही तगडे उमेदवार असून दोघांमध्येही तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, शिर्डी मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी महायुतीकडून भाजपचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे उभे आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसने प्रभावती घोगरे यांना उभं केलंय आणि अपक्ष राजेंद्र पिपाडा उभे आहेत. हे तिघेही एकदम तगडे उमेदवार असून त्यांची देखील तुल्यबळ लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे पारनेर. येथे महाविकास आघाडीनं राणी लंके यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात महायुतीकडून काशीनाथ दाते यांना उमेदवारी आहे. इतर देखील अपक्ष या ठिकाणी आहेत. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत पारनेरमध्ये पाहायला मिळणार आहे. श्रीगोंदेमध्ये महायुतीकडून विक्रम पाचपुते, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. राहुल जगताप हे देखील अपक्ष उभे आहेत. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून एकमेकाला चांगली फाईट देतील, तुल्यबळ लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. राहुरीमध्ये महाविकास आघाडीनं आमदार प्राजक्त तनपुरे यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात महायुतीकडून माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे उभे आहेत. येथे देखील दोघेही तगडे उमेदवार असून दोघेही एकमेकांना तुल्यबळ फाईट, तुल्यबळ लढत या ठिकाणी देताना दिसतील. कर्जत जामखेडमध्ये देखील महायुतीकडून भाजपचे आमदार राम शिंदे तर महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार रोहित पवार यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. या ठिकाणी देखील दोघंही एकदम एकमेकाला अतिशय तगडे असे दोघेही उमेदवार आहेत आणि दोघंही या ठिकाणी एकमेकांना चांगली लढत देतील. शेवगाव पाथर्डीत महायुतीकडून भाजपच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे निवडणुकीच्या रिंगणात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं प्रताप ढाकणे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. सोबतच चंद्रशेखर घुले पाटील, हर्षदा काकडे यांनी देखील उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. येथे देखील हे सगळेच उमेदवार अतिशय तुल्यबळ आहेत. आपापल्या पद्धतीने त्यांचा राजकीय होल्ड आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. नगर जिल्ह्यातील आणखी एक चर्चेचा चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे संगमनेर. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. विरोधात शिंदे गटानं अमोल खताळ यांना उमेदवारी जाहीर केली आहे. थोरात यांचा हा बालेकिल्ला समजला जातो. त्यांचं कार्य आणि राजकीय होल्ड मोठा आहे. ते निवडून जर आले तर ते मुख्यमंत्री देखील होऊ शकतात असं म्हटलं जातं. खताळ हे देखील कमी नाहीत. इथेही सगळेच तगडे उमेदवार असल्यानं तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. नेवासा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे आमदार शंकरराव गडाख पुन्हा मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात शिंदे गटानं महायुतीकडून विठ्ठलराव लंघे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. सोबतच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देखील उमेदवारी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून या ठिकाणी देखील तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. अकोल्याचा विचार जर केला तर या ठिकाणी महायुतीकडून आमदार डॉक्टर किरण लहामटे, महाविकास आघाडीकडून अमित भांगरे आणि वैभव पिचड अपक्ष आहे. येथे देखील सगळेच तगडे उमेदवार असून या सगळ्यांमध्ये तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हे सगळं चित्र तुमच्या समोर आता आम्ही मांडलंय.
आम्ही आमच्या charchahonarach या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की मतदान करणे हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. सर्वांनी मतदान करावं. जे उमेदवार उभे आहेत ते सगळेच खास, विशेष आणि विकास कामं करणारेच आहेत. सगळेच एकमेकास तोडीस तोड आहेत. तुम्ही सर्व मतदारांनी तुम्हाला योग्य वाटेल त्याच उमेदवाराला मतदान करावं आणि लोकशाही बळकट करावी. धन्यवाद.